असं मी खूप मनापासून लिहिली आहे, अजिबात मस्ती नाही नाही, ही अगदी मनापासून लिहिली आहे, चॅट जीपीटी वर नाहीये.
पॉज फक्त सांभाळू ना.
चला येतो.
Bye bye.
आता वेळ झाली इथून निघायची, मनात एक हलकसं ओझं घेऊन पुढे निघायची. आयुष्याच्या या कचेरीत कधी ना कधी कुठे ना कुठे आपण भेटूच. मग इथल्या आठवणींवर आणि आयुष्यातील प्रगतीवर हसत हसत पुन्हा एकदा बोलूच. तेव्हा सुद्धा, आता इकडली लाईन वेगळी आहे पण इकडची माणसं आत्ताच्या चेहऱ्यात ते बघून, तेव्हा सुद्धा आत्ता जशी मला माझी हसून मारता तशीच मारा. तेव्हा सुद्धा जशी आत्ता मारता माझी तशीच मारा. आता मी नाही इथे म्हटल्यावर तुमचा दिवस कसा जाईल सारा. काय माधुरी, चेंजेस द्यायला येणार नाही आता मी.
माझे तर रडू नको हे पैसे आले.
ए, ए, अरे अरे माझे रडते.
पण खरं सांगायचं तर इथून निघणं काही सोपं नाही. पहिलं आहे ना जॉब आयुष्यातलं. खरं सांगायचं झालं तर इथून निघणं काही सोपं नाही. मग प्रत्येकाचं पहिल्यावर इतकं प्रेम का असतं ते मला इकडे येऊन कळलं. आणि मग इथल्या प्रत्येक माणसावर, प्रत्येक क्षणावर जीवापाड प्रेम बसलं. इथं आलो होतो अगदी शून्यातून, ना डोक्यात काही नॉलेज ना पाठीशी कोणी, फक्त थोडासा आत्मविश्वास आणि खूपसा गोंधळ. पण इथे या मडक्यावर संस्कार झाले पण इथे या मडक्यावर संस्कार झाले आणि जबरी कबरीच्या नजरेतून ते सगळ्यांना दिसले. प्रगती, बदल आणि वाढलेली ओळख सुद्धा. सगळ्यांबद्दल बोलायला खूप काही आहे पण वेळ अपुरा पडेल. सगळ्यांबद्दल बोलायला खूप काही आहे पण वेळ अपुरी पडेल आणि त्यात मी अजून बोलत राहिलो तर तुमच्यावर कामाचा लोड पडेल. म्हणून आता इथेच थांबतो, पण हृदयातलं एक मोठं धन्यवाद इथंच सोडून जातो. चला येतो, पण आपलंच काहीतरी मागे ठेवून जातो.
मस्त.